नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात एक WD सक्रिय असून आणखी एक नवीन WD उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अरबी समुद्राच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं असून त्याचाही दक्षिण भारतावर परिणाम होण्याची शक्यता आहे. मात्र भविष्यामध्ये बंगालच्या उपसागरात वातावरण आणखी बदलण्याची शक्यता असून त्या संदर्भातील हालचाली लवकरच होतील असं दिसतंय. महाराष्ट्राच्या समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपण बघतो सोलापूर, लातूर, सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. थोडं गडचिरोली जिल्ह्यातही ढगाळ परिस्थिती आहे, परंतु रत्नागिरीच्या दक्षिणेला थोडं पावसास अनुकूल वातावरण तयार झालं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये थंडी वाढलेली आहे आणि पुढे साधारण 2-4 दिवस ही थंडी वाढत जाण्याची शक्यता आहे. उत्तरेकडून थंडी अधिक असून दक्षिणेकडे थंडीचं प्रमाण कमी आहे. 10 तारखेला थंडीचं प्रमाण उत्तरेकडून अधिक वाढतंय. 11 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडीचा प्रभाव असणार आहे. 12 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाची थंडी राहील. तीच परिस्थिती 13 तारखेला असेल. 14 तारखेला मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पुन्हा थंडीचं प्रमाण कमी होऊ लागेल. या दरम्यान केवळ उत्तर महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात थंडीचा प्रभाव राहणार आहे. 15 ते 18 थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात आणि कोकण किनारपट्टीला थंडीचं प्रमाण हलकंसं कमी होण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रात फारसं पावसाळा तर नाही, मात्र उत्तर कर्नाटक, तेलंगणा या भागात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती अजूनही आहे. नवीन कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होत असून तोही दक्षिण भारताच्या दिशेने सरकतोय. साधारण 11 तारखेला या नवीन कमी दाबाचा प्रभाव हा दक्षिण भारतावर पडण्याची अंदाज आहे. 12 तारखेला तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटकचा दक्षिणी भाग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. परंतु या कमी दाबाचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होणार नाही असं दिसतंय. मात्र जी एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होईल हा आपला अंदाज जो आहे तो 14 तारखेनंतर आहे आणि अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान या वादळी सिस्टमचा पहिला परिणाम आपल्याला 14 तारखेला दिसतोय. 15 तारखेला साधारणपणे ही बंगालच्या उपसागरात तीव्र होण्यास सुरुवात होईल. आपण बघतो की 16 तारखेला त्याची तीव्रता बंगालच्या उपसागरामध्ये बऱ्यापैकी वाढणार आहे. दरम्यान उत्तर भारतातही WD सरकणार आहे.
या वादळी सिस्टमचा दक्षिण भारतावर खूप मोठा परिणाम होणार असून त्यामुळे खूप मोठे नुकसान दक्षिण भारतामध्ये होऊ शकतं. जवळपास 18 तारखेपर्यंत आपण जेव्हा बघतो तर विशाखापट्टणम, विजयवाडा, चेन्नई या भागामध्ये याचा अधिक प्रभाव राहण्याची शक्यता आहे. दक्षिण भारताच्या दिशेने अजूनही ढगाळ परिस्थिती, पावसास अनुकूल स्थिती आहे. नवीन कमी दाबाचा परिणामही बंगालच्या उपसागरात दिसू लागला आहे. तामिळनाडूच्या किनारपट्टीला साधारण या कमी दाबाचा प्रभाव 11 तारखेला निर्माण होईल. 12 तारखेला तामिळनाडूच्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा प्रभाव निर्माण होणार आहे. 13 तारखेला केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक या भागात मोठा प्रभाव पडून अगदी गोवा, कोल्हापूरपर्यंत याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. साधारण 14 तारखेला हे अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. आपण ज्याला बंगालच्या उपसागरात नव्याने वादळी परिस्थिती निर्माण होते असं म्हणतोय, ती परिस्थिती साधारण 15-16च्या दरम्यान तयार होणार आहे आणि अतिशय ताकदवर अशा प्रकारचं वातावरण म्हणजे तीव्र कमी दाबाच्या स्वरूपात किंवा डिप्रेशनच्या स्वरूपात हे वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. त्यामुळे दक्षिण भारतात एक कमी दाबाचा प्रभाव संपतो ना संपतो तोच दुसऱ्या कमी दाबाचा प्रभाव तयार होणार आहे. साधारण दक्षिण भारतात 18 तारखेपासून त्याचा प्रभाव दिसायला सुरुवात होईल. साधारण 19, 20, 21 ते जवळपास 22 तारखेपर्यंत दक्षिण भारतातील बहुतांश राज्यांमध्ये, यामध्ये कर्नाटक संपूर्ण, तेलंगणा, आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडू, केरळ या सर्व राज्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एकापाठी एक कमी दाब तयार होण्याचा अंदाज आहे आणि या कमी दाबांचा प्रभाव हा दक्षिण भारतावर पडून दक्षिण भारतामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण हे पुढील काही दिवस राहण्याची शक्यता आहे. साधारण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक नवीन चक्राकार स्थिती पुन्हा सुरू होईल. मात्र चीनच्या समुद्रातून येत असलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रभाव त्याला मिळणार असल्यामुळे नक्कीच याचा डिप्रेशन किंवा चक्रीवादळात रूपांतर होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. बंगालच्या उपसागरात एकापाठी एक कमी दाब तयार होत असल्यामुळे दक्षिणेतील अनेक राज्यांमध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र पुन्हा पुन्हा तयार होणार आहे आणि त्यामुळे ईशान्य मान्सूनचा मोठा प्रभाव हा दक्षिण भारतावर सक्रिय राहण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचा कोणताही अंदाज सध्या नाही. 10 तारखेला देखील याच विभागात ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. यानंतर महाराष्ट्रात लगेच पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामं बिनधास्तपणे करावीत. दक्षिण भारतावर ईशान्य मान्सून मोठ्या प्रमाणात सक्रिय होत असून 11 तारखेपासून 13 तारखेच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र दक्षिण भारतातील अनेक राज्यांमध्ये निर्माण होणार आहे. एक कमी दाब बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात सरकतो ना सरकतो तो दुसरा कमी दाब किंवा एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होणार आहे. त्यामुळे यावर्षी ला निनाच्या प्रभावामुळे जसा मान्सून अतिशय उत्तम बरसला, त्याच पद्धतीने ईशान्य मान्सून देखील दक्षिण भारतात उत्तम पद्धतीने बरसतोय. मात्र थंडीच्या प्रमाणात सातत्याने चढउतार महाराष्ट्रात होतील. सामान्यपेक्षा थोडी अधिक अशा प्रकारची थंडी महाराष्ट्रामध्ये या आठवड्याभरामध्ये राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.